नमस्कार, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर रोजच्याप्रमाणे आज पण मी स्विगीमध्ये काम करण्यासाठी निघत आहे. तर तुम्ही बघू शकता, पुढे मी काय संपूर्ण व्हिडिओ शूट केलेला नाही, मला जसं जमेल तसं थोडं थोडं शूट केलं आहे आणि त्यामुळे जेवढा झाला आहे तेवढा शूट आपण बघू शकतो. तर मी आता रिसेंटलीच स्विगीमध्ये जॉब कर करायला सुरुवात केली आहे, त्यामुळे मी सध्या पार्ट टाईम किंवा पार्ट टाईमच करतो आहे आणि कधी वेळ मिळाला तर फुल टाईम करतो आहे. तर तिथे गेल्यानंतर मग एक चोपन्न रुपयाची ऑर्डर आपल्याला मिळाली होती. पहिली ऑर्डर डिलिव्हरी केल्यानंतर मी आता बर्गर किंगजवळ येऊन उभारलो होतो, तर तिथून एखादी ऑर्डर मिळेल म्हणून. तर त्यामुळे मी आता खूप वेळ झाला इथं थांबलो आहे, तुम्ही बघू शकता. तर बर्गर किंगपाशी जास्त उशीर थांबून पण ऑर्डर मिळत नव्हती, त्यामुळे मी तिथल्याच जवळच्या दुसऱ्या रेस्टॉरंटपाशी आलो होतो, मॅकडॉनल्ड्सजवळ, आणि तिथून मला एक ऑर्डर मिळाली होती. बारा किलोमीटरचा डिस्टन्स होता आणि ती ऑर्डर मी एक्सेप्ट केली होती. तर चला तर मग आता मॅकडॉनल्ड्समध्ये जाऊन आपली ती ऑर्डर पिकअप करूया आणि बघूया ती कुठे डिलिव्हर करायची आहे ती. तर ही आपल्याला एकशे चोपन्न रुपयाचे अर्निंग झाली होती या ऑर्डरवरती.
आता तीस ते पंचेचाळीस मिनटं झालं मी आता इथं रेस्टॉरंटच्या जवळ थांबलो, तरी पण एक पण अजून ऑर्डर पडलेली नाही. त्यामुळे अजून थोडा वेळ वाट बघूया इथे की ऑर्डर पडते का नाही ते. हे बर्गर किंग, नाहीतर मग दुसरीकडे जाऊया. काय यार लय वैताग आहे बाबा यार. आता किती उशीर अजून इथं उभं राहावं लागते काय माहिती, बघूया आता.
तर आता ह्या रेस्टॉरंटमधून एक ऑर्डर पिकअप केली. या रेस्टॉरंटमध्ये तर नेपाळी स्टाफच जास्त होता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.